पोलीस प्रशासनाची कौतुकास्पद कामगिरी, तब्बल 14 अवैध कत्तलखाने जमीनदोस्त. शहरातील कत्तलखान्यांचे कंबरडे मोडण्यासाठी आज नगरपालिका व पोलीस प्रशासनाने संयुक्तपणे सर्जिकल स्ट्राईक केली. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेल्या आणि प्रशासनाच्या रडारवर असलेल्या तब्बल 14 अनधिकृत कत्तलखान्यांवर आज प्रशासनाचा हातोडा पडला. या धडक कारवाईमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली असून कत्तलखान्यात चालकांचे धाबे दणाणले आहे. यावेळी विभागीय पोलीस अधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, शहर पोलीस निरीक्षक समीर बारवकर आणि पालिकेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे यांच्यासहित एकूण 100 जणांचा कडेकोट बंदोबस्तात नियोजनबद्ध पद्धतीने भारतनगर, जमजम कॉलनी, मदिना नगर, रमाई उद्यान परिसरात 2 JCB, 3 tractor आणि कटर मशीनच्या सहाय्याने ही कारवाई करण्यात आली. यापुढे शहरात कोणत्याही प्रकारचे अनधिकृत व्यवसाय किंवा अवैध बांधकामे सहन केली जाणार नाहीत. तसेच नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर यापुढे अशीच कडक कारवाई सुरू राहील, असे आवाहन यावेळी उपविभागीय पोलीस निरीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे व शहर पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी केले आहे. या धडक कारवाईमुळे सर्वत्र पोलीस प्रशासन व नगरपालिकेचे कौतुक होताना दिसत आहे.
अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी महासंगम न्यूज नेटवर्कला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्यता.